नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत एका अतिशय सुंदर अशा ठिकाणी आणि हो, तो आहे खास जपानी सण की ज्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. सो जाता जाता तुम्ही अ, सगळी जर्नी पहा <laughs> कशा पद्धतीने आपण जातोय आणि अ, तुम्हाला भरपूर गोष्टी आजूबाजूच्या जपानमधल्या लाईव्ह अशा बघायला मिळतील. स्टेशन आहे हे खूप मोठं अ, ओसाका स्टेशन. सो इथून आपण जाणार आहोत एका अशा स्टेशनला की ज्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे जपानमधील एक खास सण Koinobori.
आपण फास्ट.
ओके, अतिशय सुंदर आहे आणि अ, या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे खास हा मुलांच्या आरोग्यासाठी सेलिब्रेट केला जातो. ठीक आहे मित्रांनो, सो Koinobori गेल्या काही वर्षापासून मी जपानमध्ये राहताना हा सण अनुभवला आणि असं वाटलं की त्याच्या मागचं जे काही भावनिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे हे खास करून म्हणजे मला असं वाटलं तुमच्याशीही शेअर करावं. ओके, सो या ठिकाणी तुम्हाला भरपूर प्रकारचे अ, पताका दिसत असतील. तर मला सांगायचं एक, कोई म्हणजे कार्प मासा, ओके, आणि नोबोरी म्हणजे झेंडा किंवा पताका ज्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आता काय होतं, Koinobori हे कार्प माशाच्या आकाराचं पतंग सदृश्य झेंडा असतो जो आकाशात उडवला जातो. हे झेंडे वेगवेगळ्या रंगाचे आणि आकाराचे असतात, तुम्हाला दिसतच असतील आणि प्रामुख्याने मुलांच्या आरोग्य, यश आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा म्हणून उडवले जातात. तर मंडळी, हा दिवस जपानमध्ये पाच मे म्हणजे आपण सगळीकडे सेलिब्रेट करतो. जपानमध्ये पाच मेला तुम्हाला अशा पद्धतीचे झेंडे हे शक्यतो मंदिरांमध्ये, शाळांमध्ये आणि अ, गावागावांमध्ये पाहायला मिळतील. तर हे मेन जे गाव आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अतिशय सुंदर पाच मे रोजी साजरा केलेला हा सण कोदोमोनो ही. मग कोदोमो म्हणजे लहान मुलं, ही म्हणजे दिवस, म्हणजे मुलांचा दिवस म्हणून ओळखला जातो. पूर्वी हा बॉईज डे होता, पण आता सर्वच मुलांच्या आरोग्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी साजरा केला जातो. दरवर्षी जेव्हा एप्रिल संपत येतो आणि मे जवळ येतो तेव्हा Takatsuki शहर, हे जे मी तुम्हाला आत्ता व्हिडिओ दाखवते हा आहे Takatsuki शहरामधला. इथे काय आहे की आकाशामध्ये एक वेगळंच रूप धारण केलेलं असतं. निळ्या आकाशात रंगीबिरंगी मासळीच्या पा-, पताकांचा एक अद्भुत नृत्य चालू असतं. या साऱ्या दृश्याला नाव आहे Koinobori फेस्ता वन थाउजंड. आता वन थाउजंड काय माहिती आहे का? या ठिकाणी जवळजवळ वन थाउजंड वेगवेगळ्या पताका लावलेल्या असतात नदीमध्ये. Takatsuki शहरातील अकुतागावा ही जी नदी दिसते ना मंडळी, इथं थोडंसंच पाणी आहे, बाकी तुम्हाला दिसत असेल पहा वाळू वगैरे दिसते, हे नदी पात्रच आहे.
तर यामध्ये साकुरा जुजुस्मी पार्क हे नदीकाठचं एक शांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे आणि जेव्हा त्या ठिकाणी एक हजारपेक्षा अधिक रंगीबेरंगी Koinobori हवेत झुलताना दिसतात तेव्हा हे ठिकाण अगदी स्वर्गासारखं भासू लागतं. आता तुम्ही दि-, बघत असाल, अतिशय म्हणजे काय वातावरण पण खूपच छान होतं आणि मस्त इतकी लोकं आली होती. एरवी एवढी लोकं बघणं म्हणजे अशक्य आहे तुमच्या आजूबाजूला, पण या ठिकाणी सगळ्या मुलांना घेऊन वगैरे सगळे पॅरेंट्स आलेले, मस्त मज्जा करत होते. पाण्यामध्ये, पाण्यामध्ये छान छान खड्डे, अ, हे करून त्याच्यामध्ये एखादा मासा अडकतोय का असे बघत होते. तुम्हाला सगळं या म-, व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण जवळजवळ तीन चार तास आम्ही याच ठिकाणी घालवले. सो जेव्हा मी प्रथमच हा उत्सव पाहिला ना तेव्हा मन अगदी भारावून गेलं. थोडा वारा आला की आकाशात उडणाऱ्या त्या कार्प मासळी जणू स्वप्नातल्या परिकथेतील पात्र वाटायला लागलेल्या. त्या प्रत्येक रंगीबेरंगी Koinobori मागे एक घराचं प्रेम, आशा आणि आशीर्वाद दडलेला असतो. मुलं हातात लहान पताका घेऊन धावताना तुम्हाला दिसतील. आजी आजोबा छान पारंपरिक पोशाखात फोटो घेत असतात. संपूर्ण वातावरणात एक उत्सवाची, कौटुंबिक प्रेमाची आणि संस्कृतीची ऊब जाणवते. या उत्सवात वापरण्यात येणाऱ्या कोईनोबोरींपैकी बऱ्याचशा स्थानिक रहिवाशींकडून आणि शाळांमधून मिळालेल्या असतात. तुम्हीही जुनी Koinobori देणगी म्हणून देऊ शकता आणि त्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत तुमचा आशीर्वाद पोहोचू शकता. आता मंडळी, या सणामागचं महत्त्व काय हे मी तुम्हाला सांगेन. जपानी संस्कृतीत कार्प मासा हा शौर्य, संघर्ष आणि चिकाटीचं प्रतीक मानला जातो. कारण अशी एक प्राचीन गोष्ट आहे की कार्प मासा धबधब्याच्या विरुद्ध पोहत गेला आणि शेवटी तो एक शक्तिशाली ड्रॅगन बनला. ही गोष्ट म्हणजे आपल्या मुलांमध्ये संघर्ष करूनही यश मिळवण्याची जिद्द निर्माण व्हावी म्हणून त्यांना हे झेंडे दाखवले जातात. पालक आपल्या मुलांचं आयुष्यही असंच संघर्ष करत पण आत्मविश्वासाने यशाकडे जावं अशी कामना करतात. माझ्या मुलाच्या शाळेत मी पहिल्यांदा पाहिलं की लहानग्या मुलांनी स्वतःचे छोटे छोटे Koinobori बनवले होते. काहींनी त्यावर आपलं नाव लिहिलं होतं, काहींनी कागदाच्या माशांवर रंगकाम केलं होतं. वर्गात त्यांची प्रदर्शने लावली होती आणि शिक्षकांनी सर्व मुलांना या सणाचं महत्त्व समजून सांगितलं होतं. हा एक सण म्हणजे शाळेमध्येही क्रिएटिव्हिटी, संस्कृती आणि मूल्य शिक्षण एकत्र येतं. अतिशय सुंदर. घरात लावलेली खास सजावट, त्याला म्हटलं जातं गोगात्सु निंग्यो. ओके, इथे काय होतं की तुम्ही, अ, मी आता तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवेलच. एक असं छान आहे जपानी घरांमध्ये सजावट केलेली गोगात्सु निंग्यो. सामुराई शूरवीरांचे लघुरूप, कबुतो, ड्रम, तीर कमान, फुलं आणि खाद्यपदार्थ यांचं नरम्य प्रदर्शन असतं. ओके, हे सर्व मुलांमध्ये धैर्य, नीतिमत्ता आणि परंपरेचा सन्मान वाढवण्यासाठी केलं जातं. खास करून त्या कबुतो सामुराई हेल्मेट म्हणूयात आपण. हे बघताना मला सतत आठवण आठवतं की आपल्या घरातल्या मुलांना शूर, समंजस आणि जबाबदार नागरिक बनवण्याचं हे यामागचं गूढ असावं. खूपच छान. तुम्हाला कसं वाटतंय? जपानमध्ये आलात ना तर अशा पद्धतीचे कबुतो वगैरे घालून तुम्ही फोटोशूट सुद्धा करू शकता. म्हणजे जे जपानमधले कॅसल वगैरे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला ही संधी मिळू शकते. आता मला एक सांगायचं आहे की आपल्या भारतामधले जे काही सण आहेत ना, त्या सणांशी यांचं कसं काय म्हणूयात आपण साधर्म्य आहे ते बघूयात. ओके, सो मित्रांनो, तुम्हाला हे वाचता म्हणजे वाचताना ऐकताना वाटतंय का, अरे हे तर आपल्या सणांसारखंच आहे. म्हणजे दसऱ्याच्या वेळेस दक्षिण भारतात जसं मुलांसाठी गोलू किंवा बोंबे मेळा भरवला जातो, ओके, वेगवेगळ्या बाहुल्या बनवल्या जातात, सजवल्या जातात, अगदी तसंच इथे मुलांसाठी हे गोगाचं निंग्यो प्रदर्शन केलं जातं. आपण गुढीपाडव्याला जशी गुढी उभारतो विजय आणि यशाचं प्रतीक म्हणून, तसंच हे Koinobori झेंडे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आकाशात फडकवलेले जातात. आपल्याकडे शौर्याचं प्रतीक म्हणून रामाचं किंवा अर्जुनाचं आपण वाचन करतो किंवा ऐकतो, उदाहरणं ऐकतो, तसंच इथे सामुराईचे लघुरूप ठेवले जाते. यातून कळतं की संस्कृती वेगळी असली तरी माणसांची भावना सेमच आहे, हो की नाही? मुलांचं रक्षण, त्यांचं यश आणि संस्काराची शिदोरी. आता मला काय सांगायचंय माहितीये, खाशिवा मोची हा जो सण आहे ना, म्हणजे पाच मेचा कोदोमोनोही, या दिवशी एक प्रकारची खाशिवा मोची खाल्ली जाते. गोड पदार्थ असतो. जपानमध्ये एक स्टिकी राईस मिळतो, त्याच्यापासून बनवलेली, आणि त्याच्यामध्ये छान असे बीन्सचं गोड भरलेलं असतं, अतिशय सुंदर लागतात खायला. ओके, तर हा ओक ओकचं जे पान असतं ना, त्या पानामध्ये गुंढाळलेला भात असतो, केक म्हणूयात आपण, भाताचा केक खूप छान लागतो, तुम्ही या ठिकाणी बघतच असाल. सो ओकचं पान गळत नाही जोपर्यंत नवीन पालवी फुटत नाही, हे प्रतीक आहे. जुनी पिढी जगती आहे तोपर्यंत नवीन पिढीत पिढी सुरक्षित आहे. किती छान ना, सुरक्षित, सुंदर आणि खूपच छान विचार. आता बघूयात आपण. सो मंडळी, जपानमधील हे सण बघताना मला नेहमीच वाटतं की परंपरा कोणत्याही देशात असो, त्या माणुसकी, प्रेम आणि संस्कार जपण्यासाठीच असतात. तुम्ही जपानमध्ये असाल, भारतात असाल किंवा कुठेही, आपल्या मुलांना जाणीवपूर्वक संस्कार देणं ही खरी पर्वा आणि हीच खरी साजरी करण्याची गोष्ट असते. तुमचं मत, भावना आणि आठवणी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि या ठिकाणी तुम्ही बघतच असाल, शिवश्री यांनाही मी ट्रॅडिशनल कपडे घालून खरं इथं घेऊन आले. पाण्यामध्ये मस्तपैकी छान मुलं खेळत होती. या ठिकाणी पहा, असं त्यांनी डबक्या टाईप केले खडे लावून. तर याचा अर्थ होतो की त्याच्यामध्ये तो एक कार्प मासा जर त्यामध्ये आला किंवा एखादा फिश आला तर मुलांना तेवढंच एन्जॉय आणि त्या गोष्टी मुलांना सांगता येणं.
या ठिकाणी रंगीबेरंगी ज्या पताका तुम्हाला दिसत आहेत ना मंडळी, म्हणजे ब्लॅक आहेत, रेड आहेत असं, तर याच्यामध्ये घरातले मेंबर्स जे आहेत त्यांच्या पताका लावल्या जातात. म्हणजे सगळ्यात मोठे असतात वडील, मग आई असते, मग मोठा भाऊ, मोठा म-, मोठी बहीण असते, मग लहान भाऊ, लहान बहीण, जर तुमच्या घरात आजी आजोबा असेल तर त्यांची पताका. अशा पद्धतीचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांना एक वेगवेगळ्या प्रकारची नावंही आहेत. आम्हाला तो खूप छान वाटलं. म्हणजे तसं थोडीशी थंडी, अ, म्हणूयात आपण, कारण पाणी वारा प्रचंड होता त्यामुळे, आणि अगदी निरभ्र आकाश होतं. म्हणजे, अ, आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, पाहायलाही खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तिथे जी छोटी छोटी मुलं आली होती तर त्या मुलांना बघूनही खूप छान वाटलं. मंडळी, सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त एन्जॉय करा आणि हो, जपानी भाषा शिकत राहा, दुसऱ्या देशाचं कल्चरही जाणून घ्या, आपल्यासारखंच आहे का हे बघून घ्या आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.